व्हिडिओ काढते.
ये. व्हिडिओ काढते ग तुझा.
का?
तुझं ते सँटा क्लॉजने गिफ्ट पाठवलंय ना, सिक्रेट सँटाने.
हे आलं.
हम्म. बस बसा मॅडम.
आता काय बघायचं नाही.
बघायचं नाही आता एवढ्या जोरात. दीदी प्रत्येक ख्रिसमसला एक चिठ्ठी लिहून देवाजवळ ठेवायची आणि म्हणायची की मला सिक्रेट सँटा येऊन आहे ना गिफ्ट देऊन जाणार. आणि प्रत्येक वर्षी तिला मी काही ना काय ती जे चिठ्ठीत लिहिल ती प्रत्येक गोष्ट तिच्यासाठी मी घेऊन यायची. आणि यावर्षी मात्र तिला ते समजलं की म्हणजे तिला अगोदरपासूनच कळायचं पण तिला एवढं लक्षात यायचं नाही. पण आता कसं तिला सगळं समजतंय. आणि मी हे जे प्रोडक्ट आहे ते ॲमेझॉनवरनं मागवलं होतं. तर तिने त्याच्यावरती माझं नाव वगैरे वाचलं आणि मला म्हणाले की मम्मी हे सिक्रेट सँटा नाही तर मला ज्या ज्या गोष्टी हव्यात ना त्या तू सगळ्या देत असतेस. जेव्हा तिच्या तोंडून हे शब्द ऐकले ना म्हणजे तेव्हा अक्षरशः माझे डोळे भरून आले होते की आपल्या बाळाला सगळं कळत असतं, पण म्हणतात ना की तिचे लाड आपणच पुरवायचे असतात. कारण लग्न होऊन जेव्हा नवऱ्याच्या घरी जाईल तेव्हा तिचे लाड आपल्यासारखेच तिथे पुरवले जातील हे नाही आपण सांगू शकत. आणि त्यासाठीच आपल्या मुलीला तिच्या पायावरती आपल्याला उभं करावं लागतं. आणि खरोखर माझी दीदी म्हणजे एवढी शूर आहे ना की तिचा ॲक्च्युली बड्डेसुद्धा महाराजांच्या बड्डेच्या दिवशीच म्हणजे एकोणीस फेब्रुवारीला येतो. आणि त्याच्यामुळे मला खूप एवढं छान वाटतं ना की असं वाटतं कुठेतरी ते पॉझिटिव्ह वाईब्स तिच्यामध्ये आहेत म्हणून ती एवढी पॉझिटिव्ह वागू शकते आणि पॉझिटिव्ह राहू शकते. आणि ती कधीच कोणत्या गोष्टीमध्ये हार मानत नाही. त्याच्यामुळे तिचं खूप छान वाटतं. आणि माझा अर्थ कसा आहे, खूप लाजाळू आहे तो, पटकन कुठली गोष्ट आहे ना मागत नाही किंवा कुठली गोष्ट पटकन तो सांगतसुद्धा नाही. पण दीदीचं तसं नसतं, तिला जे हवं आहे ते लगेच ती सांगून मोकळी होते की मम्मी मला हे हवं आहे. तर अशी माझी दीदी. आणि हे जे प्रोडक्ट आहे ते कसं की दोन मुलं खेळू शकतात, म्हणजे दोघांनासुद्धा अर्थ आणि दीदी एकत्र दोघं खेळू शकतात आहेत. त्यामुळे मग मी मागवलं, म्हटलं की तेवढेच ते त्या दोघांच्याही चेहऱ्यावरचा आनंद. आणि खरोखर ते नंतर दोघंही लावायला लागले. त्याचं म्हणजे असं खाली काहीतरी पॅक करायचं होतं, ते बास्केटबॉलसारखाच प्रकार आहे हा, पण म्हणतात ना मॉडर्न जमान्यातला बास्केटबॉल. आणि दोघं खेळायलासुद्धा लगेच लागली. त्याच्यामुळे खूप छान वाटतं की मुलं आपली हॅप्पी असतील ना तर आपणसुद्धा आनंदी असतो. आणि आपण एवढं करतोय कोणासाठी, मुलांसाठीच ना.
आणि हो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि पुढे दीदी काहीतरी सांगणार आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच ऐका. म्हणजे आपल्या लेकरांच्या तोंडून जेव्हा आपल्याबद्दल काहीतरी ऐकतो ना आपण, तेव्हा खरंच डोळे भरून येतात आणि असं वाटतं की मुलं मोठी झाली आपली, म्हणजे एवढं मुलांना समजू लागतं. आणि खरोखर दिदू माझी मम्मीकडे असते, त्याच्यामुळे तिचं बालपण कसं गेलं तेच कळलं नाही, कारण सगळे तिला सांभाळणारे, सगळे तिच्यावरती प्रेम करणारे आहेत.
हे बघा, आज मी दहा वर्षाची आहे आणि मी काल रात्री हे लिहिलेलं माझ्या चिठ्ठीमध्ये, मम्मीने ब्लॉग पण टाकलेला. तर ना मी ज्यापासून जन्मले ना त्यापासून मी wish means five years old पासून मी विश मागते. म्हणजे तुझे पप्पा आणि दादा मला बोलायचे की तुला जे पाहिजे ना तू एका चिठ्ठीमध्ये लिही, मग सिक्रेट सँटा तुला आणून देईल. आणि मी लिहिलेलं, पहिल्यांदा मी एक ट्रक मागितला, मग मी एक सायकल मागितली, मग मी हे मागितलं, मी हे पण मागितलेलं, रुबिक्स क्यूब मागितलेलं, मी बायनोस्क्युलर मागवलेलं. मग आता जेव्हा मी मोठी झाली आहे ना तेव्हा मला समजतंय हा सिक्रेट सँटा नाही, आपली मम्मी आणून देते. आता हे गिफ्ट मला मम्मीने दिलं, सिक्रेट सँटाने नाही. हे मला कसं कळालं सांगू? कसं सांगते, सँटा असता तर तो त्या पॅकेजिंगमधून थोडी दिलं असतं, त्याने तर असं रॅपरमधून दिलं असतं, त्यातून थोडी. मग मम्मीनेच मागवलेलं आहे हे गिफ्ट. आणि हे मला आत्तापासून नाही, आधीपासून माहिती आहे, पण मी सांगितलं नाही. म्हणून ना तुम्ही तुमच्या मम्मीला सिक्रेट सँटा समजता, सिक्रेट सँटा नसतो. आता माझा दादा काय मागत नाही, पण मी मागते. पण दादाला माहिती आहे की मम्मी आणून देते. हसतो काय रे?
खरं बोलते दीदी, है ना? आता दीदी माझी मोठी झाली आहे ना, तर आता तिला सगळं समजतं, होय ना पिल्लू?
टाक ना. हा हा हो.
तुला आवडलं का पण ते गिफ्ट? नक्की? आता तू आणि दादा खेळा ते गिफ्ट घेऊन, आहे की नाही? तुम्हाला खेळण्यासाठी झालं ना पिल्लू?
Bye Bye bye.
Bye bye.